Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त रेल्वे स्टेशन परिसरात गणपती मंदिरात महाआरती. रेल्वे स्टेशन परिसरातील नागरिकांचा उपक्रम. जिल्ह्याचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्ताने रेल्वे स्टेशन पंचायत समिती कार्यालयासमोर गणपती मंदिरामध्ये महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. रेल्वे स्टेशन परिसर मित्रमंडळ आणि ज्येष्ठ नागरिक या प्रसंगी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आमदार अरुणकाका जगताप यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना श्रींच्या चरणी या प्रसंगी करण्यात आली. तर उपस्थित नागरिकांना महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. या प्रसंगी ॲडव्होकेट RT. Sharma, Vijay Lune, Ashok Agarkar, Mahesh Rapariya, माजी नगरसेवक विजय गव्हाळे, आराध्य युवा प्रतिष्ठानचे मयूर बांगरे, सामाजिक कार्यकर्ते संभाजी पवार, दत्तात्रय खैरे, दिलीप पवार, अनिकेत आगरकर, दीपक लोंढे, शरद दळवी, अरुण नाणेकर, चंद्रकांत औशीकर, लक्ष्मण सोनाळे, मनोज जैन, म्हाळू शिपलकर, रोहन शेळके, बंटी जाधव, शशिकांत लाटे, भगवान खैरे, सतीश खैरे, शुभम गांधी, विशाल देशमुख, भिंगारदेवे मामा, दादा पठारे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज रेल्वे स्टेशन या भागात आपल्या जिल्ह्याचे आमदार माननीय अरुण काका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरतीचं आयोजन केलं आहे. तरी उपस्थित सर्व मान्यवर स्टेशन भागातील आज काकांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. तरी मी आज या शुभदिनी एवढीच पंढरीच्या पांडुरंगाची प्रार्थना करतो की आदरणीय काका यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावं ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
त्यांचे लाडके व आदरणीय अरुण काका जगताप यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण स्टेशन परिसरातील सर्वजण एकत्र आलो आहोत आणि या ठिकाणी आपण आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त गणपतीची आरती केली आहे. याचं नियोजन संभाजीने चांगलं केलेलं आहे आणि यानिमित्त मी अरुण काकाला दीर्घायुष्य लाभो, आरोग्यपूर्ण असं आयुष्य त्यांना लाभो व त्यांची त्या भरभराट हो आणि त्यांच्या हाताने नगर शहराचा विकास हो अशी सदिच्छा व्यक्त करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. माझ्या दोन
आज आपल्या शहराचे लाडके आमदार माननीय अरुणकाका जगताप यांचा वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी इथे आरती केलेली आहे. तर आपण आपल्या विभागातर्फे आदरणीय काकांना भावी आयुष्य निरोगी आरोग्यदायी राहो व शतायुष्य हो ही सदिच्छा आपल्या सर्वांतर्फे व्यक्त करतो.
शहराचे आणि आमच्या दृष्टीने सर्वोच्च स्थान असलेले माननीय आमदार अरुण काका जगताप यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त स्टेशन परिसरात व हे संभाजी पवार व विजय गव्हाळे यांनी इथे एक कार्यक्रम ठेवलेला आहे की बाबा त्यांना दीर्घायुष्य लाभो त्यासाठी गणपतीची आरती ठेवली.
तर मी त्यांना माझ्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने, आगरकर परिवाराच्या वतीने व स्टेशन परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना नगर शहराची सेवा करण्याची संधी मिळो अशी मी गणपतीचरणी प्रार्थना करतो.
स्टेशनचा कार्यक्रम हा श्री संभाजी पवार हे कार्यकर्ते जे आहेत, आपले नगरचे जे आमदार माननीय विधान परिषद सदस्य माननीय अरुण जगताप यांचा एक जन्मदिवस आहे. तर त्या निमित्ताने इथं आरती करण्याच्या योजलेली आहे. तर त्या हिशोबाने त्यांना भविष्यात त्यांची उत्पत्ती व भरपूर त्यांना लाभ हो आणि त्यांना स्वतःच्या भविष्य वाढो अशी आमची सदिच्छा आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.